अक्षय तृतीया. आज अक्षय तृतीया. अक्षय या शब्दाचा अर्थ कधीही नाश होत नाही असा. या दिवशी केलेला जप, दान, ज्ञान हे अक्षय फळ प्राप्ती करून देणारे असतात. म्हणूनच याला अक्षय तृतीया असे म्हणतात. भविष्यपुराण, मत्स्यपुराण, पद्मपुराण, विष्णू धर्मोत्तर पुराण, स्कंदपुराण यात याचा विशेष उल्लेख केलेला आढळतो. या तिथीला साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असला तरी जर त्या दिवशी किंवा त्या दिवसापूर्वी गुरुचा किंवा शुक्राचा अस्त झाला असेल तर विवाहाआधी मंगल कार्य करू नये असे ज्योतिषांचे मत आहे. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशद केलेले आहे. जैन धर्मामध्येही या दिवशी व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवसाला आखातीज असेही म्हटले जाते. या दिवशी अन्नपूर्णा देवी जयंती, नरनारायण या जोड देवाची जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती आणि हयग्रीव जयंती असते. याच दिवशी भगवान व्यासांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला, ज्याला की गणपतीने लेखनिक म्हणून काम केले अशी आख्यायिका आहे. अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रात कृत, त्रेता, द्वापार आणि कलियुगाची सर्व वर्षे मिळून होणाऱ्या काळाला महायुग असे म्हणतात. धार्मिक आचार. हा दिवस दरवर्षी पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. या दिवशी त्यांच्या आठवणींना उजाळा देऊन पितरांचे स्मरण केले जाते, त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. या दिवशी मातीचे मडके आणून त्यात वाळा मिश्रित पाणी टाकतात. पळसाच्या पानाने तयार केलेल्या पत्रावळीवर व द्रोणात तांदळाची खीर, कैरीचे पन्हे, पापड, कुरड्या वाढल्या जातात. सुगंधित पाण्याने भरलेला घट ब्राह्मणांना दान करतात.
असे केल्याने पितरांना आनंद होऊन आपल्याला आशीर्वाद मिळतो असे सांगितले जाते. महत्त्व. एक. या दिवशी उत्तराखंड राज्यात असलेल्या बद्रीनारायण देवळाचे दरवाजे उघडले जातात आणि दिवाळीतील भाऊबीजेच्या दिवशी बंद होतात. दोन. नरनारायण या दोन देवांनी या दिवशी अवतार घेतला होता असे मानले जाते. तीन. परशुरामांचे अवतरण या दिवशी झाले असे मानले जाते. भगवान परशुरामांची पूजा या दिवशी केली जाते. चार. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो पापातून मुक्त होतो अशी भारतीय संस्कृतीत धारणा आहे. पाच. वृंदावन येथील श्री बाके बिहाऱ्याच्या मंदिरात आजच्या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेला श्री विग्रहाच्या चरणदर्शन होते व नंतर वर्षभर वस्त्राने ते झाकलेले असते. सहा. या दिवशी स्वर्गातून गंगा धरणीवर आली आहे अशी आख्यायिका आहे. सात. कृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन हे क्षयाला जात नाही, म्हणूनच अक्षय तृतीया म्हणतात. तसेच देव व पितर यांच्या आठवणीत केलेले कर्म हे अक्षयच राहते. या दिवशी जवळील नदीत स्नान करणे. या दिवशी सातूचे महत्त्व असून ते खाणे जरुरी आहे. पंखा, तांदूळ, मीठ, तूप, साखर, चिंच, फळं आणि वस्त्र दक्षिणा ब्राह्मणांना दान द्यावी. या दिवशी नवीन घरात प्रवेश करावा. नवीन वस्त्र, नवीन दागिने खरेदी करावेत. सांस्कृतिक महत्त्व. महाराष्ट्रातील स्त्रिया चैत्र महिन्यात चैत्र गौरीची स्थापना करून पूजा करतात व नंतर हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अक्षय तृतीयेपर्यंत हा समारंभ केव्हाही केला जातो. भारताच्या विविध राज्यात हा सण साजरा घेतो. त्यातील काही राज्यांची माहिती. उत्तर भारत.
या प्रांतात परशुराम जन्मोत्सव साजरा केला जातो. पूजा प्रार्थना होते. गंगा नदी स्नान केले जाते. तीर्थयात्रा करणे, यज्ञ करणे, तसेच अन्न आणि धान्याचे दान करणे असे धार्मिक आचार केले जातात. ओरिसा. या दिवशी लक्ष्मी देवतेची पूजा करून नवीन धान्याची पेरणी केली जाते. या सणाला मुठी चुहाना म्हणतात. शेतकरी वर्गात या दिवसाचे महत्त्व आहे. या दिवशी प्रसिद्ध जगन्नाथ रथयात्रेचा प्रारंभ होतो. दक्षिण भारत. महालक्ष्मी, विष्णू व कुबेर यांचे पूजन करण्यासाठी या दिवसाचे फार महत्त्व आहे. मंदिरात दर्शनाला जाणे, अन्नदान करणे अशी कामे या दिवशी केले जातात. पश्चिम बंगाल. या प्रदेशातील व्यापारी वर्गासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. हालकटा या नावाने या दिवशी गणपतीची आणि लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. व्यापारी लोक या दिवशी नव्या हिशोबाच्या वह्या वापरतात. राजस्थान. या प्रदेशात हा दिवस शुभ मुहूर्ताचा समजतात. तेथे या दिवसाला आखातीज असे म्हणतात. शहरी आणि ग्रामीण भागात या दिवशी विवाह करण्याची पद्धत आहे. महाराष्ट्र. महाराष्ट्रातील खानदेशमध्ये अक्षय तृतीयेच्या सणाला अखजी असे म्हणतात. अखजी हा सण दिवाळी इतकाच महत्त्वाचा मानला जातो. सालदार, बलुतेदार अक्षय तृतीया या दिवसापासून नवीन सुरुवात करतात. या दिवशी काय करावे? माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावे. या दिवसापासून माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात केली तर आरोग्य चांगले राहते. दोन. या दिवशी आंबे, मिठाई, गोड पदार्थ गोरगरिबांना दान करावे. तीन. या दिवशी वस्त्रे, कपडे गोरगरिबांना दान करावे. चार. विविध प्रकारची रोपे खरेदी करून आपल्या अंगणात लावावी. पाच. या दिवसाचे महत्त्वाचे काम म्हणजे आपल्या इष्टदेवतेचे नामस्मरण किंवा मंत्रपठण करावे, जसे की ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम राम राम परशुरामाय सर्वसिद्धी प्रदाय नमः. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भृगुदेव कुलम भानु सहस्रबाहु मर्दनम रेणुका नयनानंद परशुम वंदे विप्रधनम. नामस्मरण मंत्रपठन केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते व तिचा निवास आपल्या घरात कायम राहतो. आज आपण इथेच थांबणार आहोत. तुमच्या घरावर हो धनाची बरसात, लक्ष्मीचा असो निवास, संकटाचा हो नाश, शांतीचा सदैव वास. अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावे.